खूप दिवसापासून तुम्ही मला विचारताय की ताई तू कोणती पुस्तकं वाचतेस, आम्ही कोणती पुस्तकं वाचायला हवीत, कोणती पुस्तकं चांगली आहेत, तू आम्हाला कोणती पुस्तकं सजेस्ट करू शकतेस. ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठीच या व्हिडिओचा घाट घातलेला आहे. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण, आणि दर आठवड्याच्या मंगळवारी, गुरुवारी, रविवारी दुपारी 12:15 वाजता आपला व्हिडिओ येत असतो. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या शेजारचं सुद्धा बेल आयकॉन प्रेस करा, कारण अशाच तुमचं रोजचं आयुष्य सोपं करणाऱ्या वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज आपण नेहमी घेऊन येत असतो. आता सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे कोणतं पुस्तक चांगलं आहे असं काहीही नाही की हेच पुस्तक चांगलं आहे आणि हे पुस्तक वाईटच आहे. सगळी पुस्तकं छान आहेत. प्रत्येक पुस्तकामध्ये आपल्याला काही ना काहीतरी चांगलं छान असं सापडत असतं. त्यामुळं कोणतं पुस्तक चांगलं आणि कोणतं पुस्तक वाईट यामध्ये मला पडायचं नाहीये. जे तुमच्या समोर येतंय, जर तुम्ही पुस्तक वाचनासाठी सुरुवात करत असाल तर वाचनाची सवय लावून कशी घ्यायची यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर तो व्हिडिओ सुद्धा नक्की पहा की वाचनाची सवय लावून घेण्यासाठी नेमकं तुम्हाला काय करायचं आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्याकडे असलेली काही पुस्तकं दाखवणार आहे जी मी वाचत आहे किंवा वाचलेली आहेत. जे जे काही आपण वाचतो ते सगळं आपल्या ज्ञानामध्ये भर घालत असतं, आपल्या विचारांना एक नवी दिशा देत असतं. आणि म्हणूनच सगळी पुस्तकं छानच आहेत, सगळे लेख, सगळ्या कविता, सगळं साहित्य छानच आहे. आता माझ्याकडे असणारी काही पुस्तकं मी तुम्हाला सांगते. सुधा मूर्तींचं हे पुस्तक आहे वाईज अँड अदरवाईज. हे पुस्तक वाचल्यानंतर माझा आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन प्रचंड बदललेला आहे. पूर्वी ना मी पुस्तक वाचल्यानंतर त्यावरती लिहायचा प्रयत्न करायचे, पण आता अलीकडे इतका व्याप माझा वाढलाय की मला पुस्तक वाचून झाल्यावर त्यावरती लिहायचं होत नाहीये. मग म्हणून मी काय करत असते की व्हिडिओजमधून छोटे छोटे जे लेख मला पुस्तकांमध्ये आवडतात, पुस्तकांमधले आवडतात किंवा ज्या काही ओळी आवडतात, ज्या कविता आवडतात त्या मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्या ज्या व्हिडिओमध्ये मी पुस्तकातलं काही मटेरियल घेतलेलं आहे तर ते कोणत्या पुस्तकातलं मटेरियल आहे हे मी तुम्हाला पुस्तकाचं नाव त्या व्हिडिओमध्ये सांगत असते. त्यामुळे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमधून कळतंच की मी कोणती पुस्तकं वाचते. त्यामुळे हा प्रश्न सतत इथून पुढे येणार नाही अशी मी अपेक्षा करते की ताई तू कोणतं पुस्तक वाचतेस, कारण त्याचा उल्लेख आपल्या व्हिडिओमध्ये असतोच. तर सुधा मूर्तींचं हे वाईज अँड अदरवाईज पुस्तक आहे, मराठी आवृत्ती आहे ही, अनुवाद मराठीमध्ये केलेला आहे लीना सोहोनी यांनी. खूप सुंदर पुस्तक आहे. त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना जे लोक भेटले, त्यांनी जे जे अनुभव घेतलेले आहेत त्या सगळ्याचा साठा इथं केलेला आहे. कोणतंही पान तुम्ही काढून वाचा, कोणताही गोष्ट, छोट्या छोट्या गोष्टी आहेत असं आपण समजूया, कोणतीही गोष्ट तुम्ही वाचा, तुम्हाला आयुष्यामध्ये काय करायचं आहे हे जर माहीत नसेल ना तर हे पुस्तक नक्की वाचा. आपण आपल्या आयुष्याच्या प्रेमात पडतो, आपल्याला आपल्या आयुष्यात काहीतरी वेगळं जाणवायला लागतं, वेगळं दिसायला लागतं, असं हे पुस्तक आहे.
त्यानंतरचं पुस्तक आहे फोकस ऑन what matters. आता या पुस्तकामधल्या बऱ्याच गोष्टी मी वेगवेगळ्या व्हिडिओमधून ऑलरेडी शेअर केलेल्या आहेत. तर फोकस ऑन what matters, जे महत्त्वाचे आहेत त्यावर लक्ष केंद्रित करा. आता आपण चांगलं कसं जगावं, आपण कोणत्या गोष्टीवरती लक्ष केंद्रित करावं, प्रत्येक गोष्टीकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन कसा असावा, यावरची सगळी पत्र या पुस्तकामध्ये आहेत. या पुस्तकामध्ये सुद्धा पुन्हा तेच की तुम्ही कोणतंही पान काढून वाचा, इथं अशी वेगवेगळी पत्र आहेत आणि त्या पत्रांमधून आपल्याला आपल्या जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. प्रत्येकच पुस्तक वाचताना आपल्या जीवनाला एक कलाटणी मिळते, आपल्या विचारांना एक नवी दिशा मिळते. त्यामुळे आता बघा, बाहेरचं जग असेल, बाहेरचं जग या भागामधली काही पत्र अशी आहेत की आपल्याला जे हवं असतं ते मिळवण्याच्या किमतीबद्दल किंवा मग जीवनातील सर्वोच्च पुरस्काराबद्दल, मग हे सगळे असे यशाची अति जास्त इच्छा असण्याबद्दल अशी ही सगळी पत्र आहेत. त्याचबरोबर काय, स्वतःला प्रोत्साहन देण्याबद्दल, चिंता कशी हाताळावी याबद्दल, त्यानंतर अपेक्षाभंगापासून तुमचं संरक्षण करण्याबाबत ही अशी सगळी पत्र आहेत. एकूण मला वाटतं या पुस्तकामध्ये जी पत्र आहेत ती आहेत 70. 70 पत्र या पुस्तकामध्ये आहेत, जी पत्र तुम्हाला तुमची नव्याने ओळख करून देणार आहेत आणि आयुष्यामध्ये कोणत्या गोष्टीकडे आपण आपल्या आयुष्यात कशाला, आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये कोणत्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि कोणत्या गोष्टी दुर्लक्षित केल्या पाहिजेत हे खूप छान पद्धतीने या पुस्तकात सांगितलेलं आहे. त्यानंतरचं पुढचं पुस्तक आहे ते आहे माइंडसेट. हे पुस्तक मी असंच एका स्ट्रीटवरून घेतलं होतं, यशाचे नवीन मानसशास्त्र. या पुस्तकामध्ये डॉक्टर कॅरोल यांचं हे पुस्तक आहे. तर या पुस्तकामध्ये ना आपली संपूर्ण क्षमता कशी प्राप्त करावी, त्यानंतर आपला व्यवसाय असेल, पालकत्व असेल, शाळा असेल, नातेसंबंध असेल, याबद्दलची सगळी माहिती या पुस्तकामध्ये दिलेली आहे. हे पुस्तक माझं पूर्ण वाचून झालेलं नाहीये, मी आधेमध्ये हे पुस्तक चाळत असते. तर हे सुद्धा मला खूप घाण सवय आहे की मी एका वेळेला एक पुस्तक पूर्ण वाचून संपवत नाही, एकाच वेळेला माझी 5-6 पुस्तकं चाळण्याची कामं चालू असतात. तर आपला माइंडसेट कसा असावा, विद्यार्थ्यांचा, पालकांचा, व्यावसायिकांचा, याबद्दलचं हे पुस्तक आहे की कमी मेहनत घेण्याची लक्षणं काय असतील, मनोरचना आणि शाळेतली आपली कामगिरी काय असते, त्यानंतर क्षमता आणि कार्यपूर्ती किंवा यश यांच्याविषयीचं सत्य काय आहे. त्याचबरोबर आणखी या पुस्तकात काय आहे विचाराल तर भरपूर प्रयत्न, मोठी जोखीम, कमी प्रयत्न ही सुद्धा एक मोठी जोखीम असू शकते. माहितीचं कृतीमध्ये रूपांतरण करणं म्हणजे नेमकं काय करायचं. त्यानंतर क्षणांची व्याख्या करताना, क्षण आपण जे जगत असतो त्या क्षणांची व्याख्या करत असताना, मनोरचना अपयशाचा अर्थ बदलताना, अशी भरपूर छान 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 माहिती आहे. आपण आपल्या माइंडसेटवरती कसं काम करावं किंवा माइंडसेटवरती काम करताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्यात, आपला एकंदरीतच आपला माइंडसेट कसा असावा याबद्दलचं हे पुस्तक आहे माइंडसेट. त्यानंतर वपुर्झा, माझं सगळ्यात जवळचं पुस्तक, वपू काळेंचं हे पुस्तक आहे आणि इतकं छान आहे ना, म्हणजे तुम्ही कोणतंही पान काढून वाचा पुस्तकाचं, तुम्हाला काहीतरी सापडेल. मुळात हे पुस्तक असं बसून 1-2 दिवसात संपवण्यासारखं, सलग वाचण्यासारखं नाहीच आहे. तुम्ही रोज जरी असंच कोणतंही रँडमली एखादं पान काढलं आणि वाचलं ना, इतकं छान आणि इतकं मस्त वाटतं. म्हणजे एकेका चार चार ओळींचे, 10-10 ओळींचे असे लेख आहेत, वाक्य, पॅरेग्राफ आहेत आणि ते वाचल्यानंतर असं वाटतं की अरे यार, हे आपल्याला माहितीच नव्हतं किंवा अरे हे असंही असू शकतं. इतकं सुंदर, इतकं छान हे पुस्तक प्रत्येकाकडे असायलाच पाहिजे, वपुर्झा, वपू काळेंचं. त्यानंतर आणखी एक पुस्तक आहे मी मन आहे. यामध्ये काहीही साध्य करण्याची मास्टर की, मला जाणून घ्या, समस्यांचा अंत करा. मी मन आहे, मन आपल्याशी बोलतंय, मन आपल्याला सांगतंय आणि म्हणूनच या पुस्तकाच्या वरती लिहिलेलं आहे की मला जाणून घ्या, म्हणजेच कोणाला तर मनाला जाणून घ्या आणि सगळ्या समस्यांचा अंत करा. आपल्याला आपल्या स्वतःला जाणून घ्यायचं असेल, आपल्याला मन नेमकं काय आहे, मन काय इतकं सैरभैर असतं, मनाचं अस्तित्व काय आहे, किंवा मग मोठं यश तोच संपादन करतो जो गर्दीत वेगळं उभं राहण्याचं ध्येय दाखवतो, अशा पद्धतीचे छान छान कोट्स याच्यामध्ये लिहिलेले आहेत. आणि आपण नेमकं मनाला कसं ओळखावं आणि कसं कार्यरत राहावं, कसं यश मिळवावं, हे खूप छान या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतरचं जे पुस्तक आहे ते आहे you can win. हे पुस्तक मी वाचलेलं नाही आहे, चाललंय फक्त. हे पण पुस्तक खूप छान आहे. माझ्या मिस्टरांचं हे वाचून झालंय, माझं नाही वाचून झालेलं आहे. नंतर मनाचे व्यवस्थापन हे सुद्धा मी पुस्तक आणलंय, पण माझं वाचायचं चाललंय अजून, अजून मी घेतलेलं नाहीये वाचायला. या पुस्तकामध्ये काय आहे तर वास्तवतेचा स्वीकार आणि विवेकपूर्णता अशा पद्धती केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. त्यानंतर जो दुसऱ्यांवरी विसंबला, म्हणजे असे छोटे छोटे धडे आहेत आणि त्या धड्यांमधून आपल्याला समजतं की आपण कोणत्या चुका नाही केल्या पाहिजेत, आपण कोणत्या सुधारणा आपल्यामध्ये केल्या पाहिजेत. त्यानंतर पु ल देशपांडे यांचं बटाट्याची चाळ हे सुद्धा पुस्तक खूप छान आहे. मला वाटतं प्रत्येक मराठी माणसाला हे पुस्तक माहितीच असेल. वपुर्झा म्हणा, पु ल देशपांड्यांचं बटाट्याची चाळ म्हणा, त्यानंतर ती फुलं राणी हे सुद्धा पुस्तक प्रत्येक मराठी माणसाला माहितीच असेल. मृत्युंजय सुद्धा खूप छान पुस्तक आहे, कादंबरी आहे माझी सगळी मस्त वाचून झालेली आहे. कर्ण महाभारत ह्या सगळ्या गोष्टी खूप छान पद्धतीने सांगितल्यात.
मुळात हे पुस्तक ना 2-3 वेळा, पहिले एकदा दोनदा मी चाळलं होतं, त्यानंतर मग मी संपूर्ण शांतपणे वाचलं, त्यानंतर एकदा मी याचं ऑडिओ बुक ऐकलं. प्रत्येक वेळेला मला वेगळं काहीतरी सापडत गेलं. त्यानंतर सहवास वि. स. खांडेकरांचा, हे सुद्धा पुस्तक खूप छान आहे. राम देशपांडे यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे. तर वि. स. खांडेकरांच्या सोबत असताना त्यांना कोणते कोणते अनुभव आले, काय काय अशा गोष्टी आहेत, सुंदर सुंदर छान छान गोष्टी आहेत, त्या सगळ्या गोष्टी या पुस्तकामध्ये आहेत. त्यानंतर हिरवा चाफा, वि. स. खांडेकरांचंच हे पुस्तक आहे. लवचिकता, आनंदी जीवन जगण्याची कला, हे सुद्धा गौरांगदास यांचं पुस्तक आहे. हे सुद्धा पुस्तक खूप छान आहे. यामध्ये सुद्धा पुन्हा वेगवेगळे धडे आहेत, एकूण 40 धडे आहेत आणि कोणतंही तुम्ही धडा वाचा, तुम्हाला एका उदाहरणासहित छान स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्या उदाहरणाला आपण स्वतः रिलेट करतो आणि मग असं वाटतं की अरे इतकं सोपं आहे, इतकं छान साधं सोपं सोल्युशन आहे आणि आपण का नाही, का इतक्या छोट्या गोष्टीचा इतका मोठा इश्यू करतो. ग्लास की त्यातलं पेय बघायचं किंवा तुरुंगातून सुटका, दुःखी लोकांचं सांत्वन, मूर्खाशी मैत्री धोकादायक, संयमाची भेट, नेतृत्व म्हणजेच अखंडता, अज्ञानधारकतेचे सामर्थ्य, त्यानंतर क्षमा करण्याची कला, समर्पण ही वाद्याची गरज आहे, मोकळं जहाज, ध्यानाचं रहस्य, असे बरेच छान छान धडे याच्यामध्ये आहेत. Do nothing हे सुद्धा पुस्तक खूप छान आहे. याचा जो अनुवाद आहे हा शैलजा देशमुख यांनी केलेला आहे. कधी कधी ना आपल्याला काहीच करायचं नसतं, आपण सतत धावपळीत असतो, आपण सतत कामात असतो, पण कधी कधी आपल्याला शांत बसायचं. तुम्हाला माहिती आहे, शांत बसणे ही सुद्धा कला आहे. अति परिश्रम, अति काम आणि दबावाखाली जीवन जगण्याची साखळी तोडा, ती साखळी तोडण्यासाठीचं हे पुस्तक. कोणतं? तर do nothing. प्रत्येकाने वाचायलाच पाहिजे. The art of good life, आनंद संपत्ती यशाचे 52 सोपे मूलमंत्र, समृद्ध जीवनाची कला, खूप छान पुस्तक आहे. याच्यामध्ये सुद्धा ना धडे आहेत जे की हे पूर्ण नाही वाचून झालंय माझं, आधेमध्ये चाळलेलं आहे मी हे पुस्तक. आपल्या मतांवर योग्य विचारांवरती आपण कसं ठाम राहायचं, स्वतःला अधिकाधिक शुद्ध कसं करत राहायचं, आपल्या मानसिकतेचे अवलोकन आपल्या अपयशाचे यशात रूपांतर करतं. म्हणजे आपण आपल्या मानसिकतेचं अवलोकन करायचं आणि मग अपयशाला यशामध्ये रूपांतर करायचं. योग्य ठिकाणी जन्म मिळण्याची लॉटरी, आत्मपरीक्षणाचा भ्रम, इतरांच्या भावनांकडे काळजीपूर्वक पहा. खूप छान पुस्तक आहे.
तर असे सगळे हे धडे या पुस्तकामध्ये आहेत. लक्ष केंद्रित केल्यामुळे निर्माण होणारा भ्रम, वस्तूंचे नाविन्य संपल्यावर, मी पैशाला अजिबात किंमत देत नाही, सातत्य राखण्याचे गुपित, यश प्रसिद्धीचा तुरुंग, इतिहासाचा अंत झाल्याचा भ्रम, तुमच्या हातात दडलेल्या दोन व्यक्ती. तर असे हे छान छान धडे या पुस्तकामध्ये आहेत. त्याच्यानंतर the art of focus म्हणून पुस्तक आहे, गौरांगदास यांचंच हे पण पुस्तक आहे. ह्या पुस्तकामध्ये सुद्धा छान छान धडे आहेत, उदाहरणासहित प्रत्येक धडा, प्रत्येक आपल्या आयुष्यात, रोजच्या आयुष्यात जे आपल्याला अडचणी येतात ना, त्या अगदी उदाहरणासहित स्पष्ट केलेल्या आहेत. उदाहरण दिल्यामुळं काय होतं की आपण तिथं स्वतःला रिलेट करतो आणि नेमकं त्या परिस्थितीतून आपण कसं बाहेर पडायचं हे आपल्याला बरोबर समजतं. संघर्ष सोडवणे, नशीबवान की कमनशिबी, प्रामाणिकपणाचा विजय, कधीही हार मानू नका, गुरुभक्ती, पाण्याच्या शोधात, योग्य दृष्टिकोन, जगातील आश्चर्य, निर्माता, वादळापूर्वीची शांतता असं हे पुस्तक आहे. डिजिटल युगामध्ये तंत्रज्ञानाचा फारच व्यापक झाला आहे. हे पुस्तक वाचकांना एकाग्रता व डिजिटल जीवनामध्ये स्वनियंत्रण मिळवण्याची दिशा देईल. The miracle morning हे पुस्तक मी आणलंय पण अजून वाचलेलं नाहीये. या पुस्तकातले छोटे छोटे लेख मी एका ग्रुपवरती वाचलेले आहेत. तर सकाळचं महत्त्व, सकाळी उठायचं का, सध्या माझं सकाळी उठण्यावरती काम चालू आहे. नैराश्यावर, एकटेपणावर मात करा, पहाटे लवकर उठा. पहाटेचा चमत्कार, पहाटेच्या जीवनशैलीत 6 सवयी अंगीकृत करा आणि मग बघा तुमचे जीवन अमूलाग्र बदलून जाईल. The miracle morning, सकाळची जादू थोडक्यात. गौरांगदास यांचं पुन्हा एक पुस्तक आहे की the art of habits. याच्यामध्ये गौरांगदास हे माझे आध्यात्मिक मार्गदर्शक आहेत. ज्या लोकांना प्राचीन ज्ञान आत्मसात करायचं आहे, तसंच जे जीवनातील अनिश्चिततेमधून मार्ग काढत आहेत, योद्ध्याच्या मानसिकतेतून लढत आहेत, त्या प्रत्येकासाठी हे पुस्तक, त्या प्रत्येकाने हे पुस्तक वाचायलाच हवं. चांगल्या सवयी लावणं सोपं नाही, पण गौरांगदास जींसारख्या जाणकार व विद्वान लेखकांनी त्यांच्या कथा सांगण्याच्या प्रभावी शैलीतून हे कसं करायचं ते आपल्याला सांगितलेलं आहे. याच्यामध्ये सुद्धा छोट्या छोट्या गोष्टी आहेत आणि प्रत्येक गोष्ट आपल्याला एक नवी सवय लावून जाते. ती सवय आपल्या आयुष्यामध्ये का असावी याचं महत्त्व पटवून जाते. महत्त्वाचे क्षण असेल, त्यानंतर आदर जो जीव वाचवतो, मानवी गुण आपुलकीची सवय असेल, अडथळे दूर करणे, मानवी गुण मनावरील ताबा, लहान मुलांचं स्वतःच्या नोकरीचं मूल्यमापन, स्वविकास, स्वतःचा विकास, तर असे हे धडे या पुस्तकात आहेत. सातत्यपूर्ण प्रयत्नांचं रहस्य, मानवी गुण, निर्धार, the art of thinking clearly. याच्यामध्ये बघा जवळजवळ 99 धडे आहेत. बातम्या का वाचू नका, मी काय नजरेआड केले तुम्हाला कळलेच नाही, बंद करण्याचे बटन कुठं आहे, आपण खूप जास्ती गोष्टी अंगावर का घेतो, किंवा प्रत्येक दिवस शेवटचा असल्यासारखं जगा, मी तुला खरंच अगदी खरंच आवडतो, तुम्ही काय म्हणता यापेक्षा कसे म्हणता हे खूप महत्त्वाचं आहे. तर असे हे छोटे छोटे धडे आहेत, जे धडे वाचताना आपण विचार करताना किती क्लिअरली विचार केला पाहिजे हे समजतं. अशक्य शक्य हे एक पुस्तक आहे. याच्यामध्ये छोटे छोटे अगदी छोटे छोटे पॉइंट्स आहेत जे की आपल्याला खूप काही शिकवून जातात. मानवी स्वभावाचे नियम हे पुस्तक सध्या मी चाळतीये. या पुस्तकामध्ये ना इतक्या डीप गोष्टी सांगितलेल्या आहेत, म्हणजे आपल्याला भीती का वाटते, समोरच्या व्यक्तीमुळे जर आपल्याला त्रास होत असेल तर मग त्या व्यक्तीच्या तिथे जाऊन कसा विचार करायचा, तो व्यक्ती तसा का वागत असेल, म्हणजे लोकांना एक्सप्लोअर केलंय, मानवी स्वभावांना, प्रत्येकाचा स्वभाव असा का, आपण म्हणतो ना की ते मला असं का करतात, ते मला तसं का करतात, असं जेव्हा आपण म्हणतो ना त्यावेळेला तो व्यक्ती असा का वागतो, त्याचा स्वभाव असा का झाला, हे एक्सप्लोअर करत जायचं, त्या व्यक्तीला एक्सप्लोअर करत जायचं. हे मी या पुस्तकातून शिकले की समोरचा व्यक्ती जर आपल्याशी काहीतरी वाईट वागत असेल किंवा आपल्याला ते आवडत नसेल ना त्याचं वागणं, तर मग तिथं आपण तो व्यक्ती तसा का घडलाय किंवा त्याचा स्वभाव तसा का झालाय ते एक्सप्लोअर करायला या पुस्तकाने मला शिकवलं. जर तुम्ही कलाकार असाल आणि तुम्हाला तुमची क्रिएटिव्हिटी कशा माध्यमातून ती खुलवायची आहे, कशी ओळखायची आहे, प्रत्येकच वेळेला आपण काहीतरी क्रिएटिव्ह काम करतो आणि ते सगळ्यांच्या समोरच यावं असं नसतं, किंवा आपल्या कलेवरती काम करत असताना आपण कसं प्रयोगशीलता आपल्यामध्ये असली पाहिजे किंवा किती संयम आपल्यामध्ये असला पाहिजे किंवा किती अभ्यासपूर्वक आपण आपल्या कलेला काय म्हणायचं असं समृद्ध छान केलं पाहिजे, हे या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. खूप सुंदर पुस्तक आहे. भावकळ्या आणि स्पर्श ही दोन माझ्या पप्पांची पुस्तकं आहेत. स्पर्श याच्यामध्ये चारोळ्या आहेत आणि भावकळ्या याच्यामध्ये छान छान कविता आहेत. त्यानंतर अनोळख, जगाला प्रेम अर्पावे हे कविता संग्रह आहेत. The magic of writing, लिहिण्याचं महत्त्व, लिहिण्यामुळे नेमकं आपल्या आयुष्यामध्ये काय जादू होते ते जाणून घ्यायचं असेल तर सरश्री यांचं the magic of writing हे पुस्तक प्रत्येकाने वाचायलाच पाहिजे. न पाठवलेलं पत्र हे पुस्तक सुद्धा तुम्ही कोणतंही पान काढून वाचा, प्रत्येक पानावरती तुम्हाला तुम्ही नव्याने सापडणार आहात. ही सगळी जी पुस्तकं आहेत ही सगळी पुस्तकं तुम्ही घरपोच मागवू शकता. आपण ज्या वेगवेगळ्या कार्यशाळा घेतो, माझ्यासोबत विजयाताई कार्यशाळा घेतात, तर विजयाताईंचं शब्दगंध पुस्तकालय आहे. तुम्हाला रोजच्या रोज मी खाली व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देते. त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती रोजच्या रोज नवनवीन पुस्तकांची माहिती तुमच्यापर्यंत पाठवली जाते आणि तुम्ही घरपोच तिथून पुस्तकंसुद्धा खरेदी करू शकता. पुस्तकांचे अभिप्राय तुम्हाला तिथं वाचायला मिळतात, पुस्तकांमधल्या छान छान लेख तुम्हाला तिथं वाचायला मिळतात. त्याचबरोबर प्रत्येक पुस्तकाची माहिती खाली छान येते, त्यामुळे आपल्याला समजतं की आपल्याला नेमकं कोणतं पुस्तक हवं आहे. हे तुम्हाला त्या ग्रुपमधून का समजेल, कारण तिथं प्रत्येक पुस्तकामध्ये काय आहे हे थोडक्यात सांगितलेलं असतं. त्यामुळे आपल्यासाठी कोणतं पुस्तक योग्य आहे हे आपल्या लक्षात येतं. अजून बरीचशी यादी तिकडची पुस्तके मी अजून काढलीच नाहीयेत, पण ऑलरेडी व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे आणि नेक्स्ट टाइम मी नक्की त्या पुस्तकांबद्दल सांगण्याचा प्रयत्न करेन. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद, खूप कृतज्ञता. लवकरच भेटूयात अशाच एका नवीन छान विषयासोबत, व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.